Good morning guys, I hope की तुम्ही सगळे मजेत असताल आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आपल्या गावाविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे मी आणि गावाविषयी तुम्हाला दाखवणार आहे कसं आहे आमचं गाव, कसं आहे. छोटंसंच गाव आहे आपलं, खेडेगाव आहे आणि त्याविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ होणार आहे. तर I hope की तुम्ही एन्जॉय करता. तर तुम्हाला मी पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपलं यूट्यूब चॅनल नवीन आहे आणि तुम्ही चांगला सपोर्ट करताय, तर त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार. आणि मी तुम्हाला बॅक कॅमेराने एकदा गावाचा व्ह्यू दाखवतो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, आपण मंदिरापासून सुरुवात करू. हे आमच्या गावातील प्रसिद्ध मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, साकेश्वराचं. तर हे मंदिर आहे आणि ह्या मंदिराजवळच आपलं घर आहे. ठीक आहे. तर हे मंदिरापासून हे आमचं गाव आहे छोटंसं. तर गावामध्ये अजून पण असे जुने मातीचे वगैरे घरं आहेत जुन्या पद्धतीची, आणि आता नवीन नवीन घर व्हायला लागलेत. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ह्या साईडला आणखी पण जुन्या पद्धतीचे घर आहेत आणि बघू शकता आणखी तुम्ही तिकडे पलीकडे नवीन नवीन घरं पण आणखी व्हायला लागलेत गावामध्ये. आमचं गाव छोटंसंच आहे मित्रांनो, कमीत कमी पाच ते सहा हजार लोकसंख्या असेल आमच्या गावाची. इकडं पण थोडंसं गाव आहे, पण इकडं आणखी नवीन घरं झालेले नाही आहेत. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, मी आमच्याच घरावरती उभा राहून हा व्हिडिओ शूट करतोय. तर मंदिर खूप छान आहे मित्रांनो. हे गाव आमचं अहमदनगर जिल्ह्यामध्ये जामखेड तालुक्यात आहे. ठीक आहे. तर तुम्ही पाहू शकता, सकाळी सकाळी मी हा व्हिडिओ तयार करतोय आणि किती छान व्ह्यू येतोय. ह्या साईडला पण काही घरं आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि बाकी मग इकडं शेती आहे सगळी. तर खूप सुंदर गाव आहे, हिरवगार झाडे भरपूर आहेत आमच्या गावामध्ये आणि सुंदर असा व्ह्यू यायला लागला आहे व्हिडिओमध्ये. इकडं इकडं जास्त घरं नाहीत मित्रांनो, इकडं शेती आहे सगळ्या आमच्या गावातल्या लोकांची, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो तुम्ही गावाचा व्हिडिओ बघितलाच असेल, छोटंसंच गाव आहे, सुंदर गाव आहे. तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपण नंतर भेटू आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तर राम राम मंडळी.